माझं नाव छाया प्रल्हाद वावळ. आम्ही अहमदनगर जिल्ह्यातून आलोय. हे माझे वडील विष्णू व्यवहारे. यांना 2 वर्षापासून लिव्हरचा प्रॉब्लेम होता. यांच्या लिव्हरला सूज होती, त्यामुळं त्यांना खूप त्रास होत होता.
मोठे
त्यांना टॉयलेटला होत नव्हती, लघवीला होत नव्हती. 2 वर्षानंतर तो प्रॉब्लेम हळूहळू वाढत गेला. आम्ही खारेगाव हॉस्पिटलला, जिल्हा अहमदनगर इथे ट्रीटमेंट घेत होतो. त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना फारसा असा आराम नाही पडला. मग आम्हाला Navgaon Ayurveda ह्या डॉक्टरांची माहिती मिळाली.
Ayurveda
मग आम्ही ऑनलाईनच ही औषधं मागवली. पेशंटला घेऊन न येता सगळा व्हिडिओ कॉल करून आम्ही त्यांची ट्रीटमेंट घेतली. त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना खूप आराम पडला. त्यांची शुगर लेवल झाली, BP normal झाला, लघवीला त्यांना व्हायला लागले, पोट साफ व्हायला लागलं आणि शरीराची सूजही त्यांची कमी झाली. आणि त्यानंतर आम्ही त्यांना फक्त दोनदाच ॲडमिट केलं, नाही तर आम्ही 15 दिवसाला त्यांना दवाखान्यात ॲडमिट करत होतो. 15 दिवसात आमचा खर्च जायचा 40,000 45,000 असा होत होता. आता तो आमचा फार कमी झाला आहे. पेशंटलाही फार आराम भेटलेला आहे. त्याच्यामध्ये पेशंट आमचा रिकवर होतोय, BP normal झाला आहे, बाकी ओके झालं आहे आता.
होतं त्यावेळेला जेवण वगैरे चालत होतं, घेत होते काय अन्न पाणी?
पोट फुगल्याच्या नंतर जेवण नव्हते घेत.
अन्न पाणी काही घेत नव्हतं.
हां, नाही,
पुन्हा काही चालायला ह्याला जमत होतं का?
चालायचे पण जास्त नव्हते.
बरं, आता कसं काय तुम्हाला चालायला वगैरे जमतंय का बाबा?
पोट जाम फुगायचं.
हा.
उठून उभा राहा ना थोडंसं,
हा.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
थोडं उठून उभा राहा ना. कसं काय चालायला ह्याला त्याला तुम्हाला आता कसं काय?
आता चालता येते.
आणि आपले औषध घेण्यापूर्वी कसं
चालता चालता येत नव्हतं.
उभा राहायला चालायला त्रास होत होता, पोट मोठं झालं होतं.
हा. हा.
बरं, आता काही त्रास वाटतंय का?
आता सगळं चांगलं.
बरं वाटतंय आता. हो.